आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारे न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
रावेर यावल तालुक्यात सट्टा, जुगार व गावठी दारूचा सुळसुळाट, पोलीस प्रशासनाचे पाठबळ. वंचित बहुजन आघाडीचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर, तात्काळ कारवाईची मागणी. रावेर आणि यावल तालुक्यात सट्टा, पत्ते, जुगार, मटका तसेच गावठी दारू विक्रीसारखे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या अवैध व्यवसायांना स्थानिक पोलीस प्रशासनाचे मूक पाठबळ असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीतर्फे तात्काळ प्रतिबंधात्मक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात फैजपूर येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनावर जिल्हाध्यक्ष शमीभा पाटील आणि तालुका अध्यक्ष भगवान मेघे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. रावेर व यावल तालुक्यातील विविध गावांमध्ये दररोज सट्टा, जुगार, मटका तसेच गावठी दारू विक्री उघडपणे सुरू असून नागरिकांकडून वारंवार तक्रारी होऊन देखील ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाल्याचे नमूद करण्यात आले. फैजपूर, सावदा, यावल, न्हावी, किनगाव, गाते आदी भागांतील अनेक ठिकाणी हे अवैध धंदे उघडपणे सुरू असल्याची माहिती आघाडीकडून देण्यात आली. संबंधित ठिकाणी तात्काळ छापेमारी करून दोषींविरुद्ध कठोर गुन्हे दाखल करावेत, तसेच या धंद्यांना आश्रय देणाऱ्यांची गुप्त चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. याप्रसंगी रफिक बेग जिल्हा सचिव, सुभाष गवळी तालुका महासचिव, अरविंद गाडे कार्यकारी सदस्य यांच्यासह सलीम तडवी, राजूभाई तडवी, परसाडे, सचिन बाऱ्हे, दीपारी बाऱ्हे, धीरज मेघे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीकडून प्रशासनाने तात्काळ छापेमारी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. जनहित मराठी न्यूज प्रतिनिधी, जळगाव ब्युरो चीफ.
च्या वतीने आज माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना रावेर यावल तालुक्यात चालणारे सट्टे, पत्ते, जुगार, मटका, गावठी दारू तसेच अन्य अवैध धंदे याविषयीचं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण या सगळ्या प्रकारांमुळे तरुणाई ही या सगळ्या मार्गाकडे वळते आहे, व्यसनाधीन होते आहे आणि गुन्हेगारीला बळी पडते आहे. जे की एकीकडे शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की इथल्या कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कायम ठेवणं, पण असं काही होताना दिसत नाहीये. फैजपूर पोलीस स्टेशन असेल, यावल पोलीस स्टेशन असेल, रावेर पोलीस स्टेशन असेल, फै फैजपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी देखील असतात, पण यांच्या हद्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवैध पत्ता, सट्टा, दारू, मटका असं चाललेलं आहे.
तब्बल चोवीस लोकांच्या नावानिशी आणि गावानिशी त्यांचे कुठले कुठले अवैध व्यवसाय याचं आम्ही निवेदन आज माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना आम्ही सोपवलेलं आहे. येत्या तीन दिवसामध्ये या सर्वावर कठोरात कठोर कारवाई न झाल्यास आम्ही मात्र आत्ता निवेदन दिलेलं आहे, आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबत या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आम्ही इथे उपोषणाला बसू आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य आणि इथल्या तरुणांना निकोप ठेवण्याची जबाबदारी आणि समाजव्यवस्था निकोप ठेवण्याची जबाबदारी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ही भूमिका पार पाडलेली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान भाऊ मेघे, तालुका महासचिव सुभाषदादा गवळी, त्यासोबतच सचिनदादा बहारे, जिल्ह्याचे सचिव रफिकदादा बेग, दीपालीताई असतील, आमचे आदिवासी नेते रफिकभाई असतील आणि मुबारकदादा असतील, त्यासोबतच इतर मंडळी या सर्व आंदोलनात सहभागी झालेली आहेत.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.